चालू कापाकुपी.
उलट करून फिरून लावतो, पाणी गळत पाहिजे त्याच्यात.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या पॅकावर स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चालू ट्रॅक्टरची धुवा धान उडवायची कामं बघू शकता. वायर पसरवील पोरांनी. ही रोटरी ड्यूस पायरा जोडा आणि ती रोटरी याला जोडा आणि याला वाफेच पत्रा लावा. आणि आता आपण इथे काल पत्रा क्लिअर करून आणलं, तो पत्रा वावर जाऊन चालतो टाकून पाहायचं आपल्याला चालतोय काय कसं काय. माग पाणी आहे का? हा नळी, हा अशी बाहेर काढायची नळी इडून.
या अगं कर ना ते.
थांब थांब, झालं कोवडचं फिट काम. आता ते तिकडं हा शो आला, हा ते झालं बा. तर आता आपण जे कालचे फाळके क्लिअर करून आणलं हे एकदा जाऊन वावर जाऊन टाकून पाहू. पाहुणे तर सोडा तुम्ही याची रोटरी. अ देवा आधी हे दे दटकून यायचं, एक एक रोटरी मोकळी करू दे आणि ती सोडून घेतील. आपण जाऊन चालत चालतो टाकून पाहू आधी वावरात कसं काय चालत काय नाही तर मग आज एका ट्रॅक्टरला फण आहे, एकाला ते करायला उलट पालटं फिरू मस्त दिवस काम आहे आज. ह्या उघडे आता आहे ना हे आले इकडं अण्णा इकडंच बसेल वाटतं. अरे बायका गाडीच्या काचा पुढे ती नाकामध्ये जखम अजून पण थोडी थोडी दुखते आपल्या. हो आता काय विषय इकडं हे टाकून घेऊ आता याच्यात. हो आता कसं काय पडतं काय मला असं वाटू राहिलं पण थांब रे, एक ओले खाली सोडा लागेल तरी पण हा ना, लांब लांब करून. बस बस बस. आता नाही काय अडचण रे.
आता ये बस त्या कारण थोडं बांबू धर त्या. आपण ह्या त्या दिवशी त्या जुन्या अर्जुनचं बेल्ट टाईट केला, आता याचा करून घ्यायचं आहे. आता तिकडं लावून घेतो थोडा साईडला आणि बेल्ट टाईट करून घ्यायचा, कारण की मला संशयाला बेल्ट टाईट झाला पाहिजे. पाणी बिणी टेम्परेचर सगळं गोष्ट फरक आता कारण गेला पाणी आणायला, पाणी आणून घेऊ, याचा बेल्ट टाईट करून घेऊ, मग वर पाणी लगेच नागराला जायचं. आता पाहुणे असं लाव नागर तिकडं करा. आणले का? चालू होईल का नाही आता? त्याचं काय झालं अचानक त्याला थंडीत होईल? बरं ठीक आहे, चालतं, करा बंद. या खाली या, धरा बोंड, चालते पाणी माकडे खोली तो कापा उचला बोंड लावून धरा सगळ्यांनी पॅक. बघू शकता भरपूर लूज बेल्ट आहे, टाईट करून घ्यायला लागेल. लूज आहे ना, लय लूज आहे बेल्ट. घेऊ टाईट करून आता तो फटाफटा पॅक धर बरं भाऊ. तर आता पाहुणे चालू इथं बांधायचं झाला बेल्ट टाईट अंकल, चालू झाला ट्रॅक्टर. आता पाहुणे झाले नागरा, जा तुम्ही तिकडे लगेच, कारण तो पाणी ठेवून दे. ए काय लाईट आहे घरात घेऊन इकडे का ठेवली ही लाईट आहे स्क्रू किती दिवसाची ठेवली, घेऊन जा घरात. नाही आता त्या रोटरीला फक्त फाक जोडायचं राहिला आपल्याला आणि ड्यूज पाहिला रोटरी जोडायची राहिली, तेवढं करून घेऊ आता. तर बघू शकता झालंय, सगळे पोरं गेले, करम पण गेला फळी वेल्डिंग करायला. आता आपण पण निघायचं आपल्याला पण तिकडंच जिडं आपण ते किरकोळ एक ठिकाणचं वेल्डिंग करायचं ते करणार आहे. आणि आपल्याला सगळे ट्रॅक्टर गेले, आपल्याला रोटरीला लावून ते सगळे गेले उणीला. आता उणीला जायचं आहे आपल्याला, आधी पंपावर जाऊ आणि तिथं ते वेल्डिंग करून घेऊ. फळीचा एक सपोर्ट तुटला, फळीचा सपोर्ट करून घेऊ मग पूर्ण. ठीक आहे चला, लय जाम झालं व्हिडिओ येऊ राहिला, काही लय लोड ना घेऊ. आणि ज्याला ज्याला कोणला टूल किट बिल किट घ्यायचं असेल, काही वेगळी सिस्टीम घ्यायची असेल, तिने आपल्या इकडं लिंक येत असेल कुठं त्याच्यातून शॉप करा, तुम्हाला या रेटमध्ये चांगली क्वालिटीची भेटून जाईल. ठीक आहे चला पंपावर जाऊ. व्हायला मागेला टायमिंग बंद करीतो.
होईल का नाही काय मागे पुढे आलं दोन आता इकडं पंप आलोय, तो नट जो खुरटेल तो नट कापून घेऊ. तिकडं आता दोन नवीन सिस्टीम केली त्यांनी, सिस्टीम टाकला. मग फळी पण आहे बरं का आमची. मग करणार कुठं रे? काय करू? हा इकडं पट्टी इकडे आहे का? चालू कापाकुपी. आपली फळीचा इथला सपोर्ट तुटला आता बघू शकता. हा तिने वेल्डिंग केलाय आता आणि हा काय सिस्टम लावलाय तिने बा फळीजवळ करायला. ए मांग्या तू तर उशीर झालाय, उशीर व्हायलाच लागत, उशीर व्हायला लागत. आता इकडं बरं रंग कळला वेल्डिंगचा. आरती टाक रे ती यांग यांग त्यांग यांग कर त्याच्यात ठेवून त्याच्यावर ऐकते. ए ते काय शॉकला मरतं का माणूस त्यांनी? तो त्यांनी तिकडं लावून ठेवला हात तरी त्याला शॉक लागा आणि तिकडं त्यांनी काय होणार आहे? ते वेल्डिंग जाऊन हा एक मध्ये सपोर्ट यायचा आहे. मंगेश मध्ये एक एक पट्टी मारून द्यायची. हा अजून मस्त छान. आणि नुसता कुटी तो, नुसता कुटी तो. हा आता यांचं काय गटकटी पाहून आलो. कोबोट आलाय, वाफेचे पत्र याची रोटरी सोडून दिली 30 पाती, निवळाची फळी सोडून त्याला फन जोडला. आता याला फळी जोडायची, हिला पत्रा टाकायचा साधा. लकुट्याण्याचे काम आहे दिवसभर सकाळपासून हेच चालू आहे, हे सोड ते सोड. झालं आता फायनल, फक्त पत्रा काढायचा राहिलाय. पत्रा काढायचा, दुसरा पत्रा लावून घ्यायचा लाख एकदम ओके काम. 5-10 मिनिटाचं काम राहील फक्त. फळी कोण सोडेल येणी? फळी कोण सोडेल? फळी
फळी आता करणार
इकडे
ते वेल्डिंग करायला
झालं ना वेल्डिंग. डायरेक्ट गांधारी झाली कुबोटाची, जेनी महाभारत पाहिलं समजा.
सकाळी हा पात्र न वाढता मीच पाडून दिले असते.
मी कुठं नाही सगळे ती दररोज. आता हे काढून घ्यायचं, याला हे लावायचं.
पकड लावा ना त्याला, कवर निघणार नाही. पकड नाही ना, पकड कुठे? साधी पकड लावायची आणि पकडी वाहनायची.
अवघड खेळ, लय जड आहे हा पत्रा, त्याच्यामुळे सगळं कुठं नाही. आता हे लावून घ्यायला. ए कर इकडे तू आधी. देवा चाललाय, लहू चाललाय, सगळे चालले. आता आम्ही आळून उभं राहिलो, बघू शकता.
हे मशीन जर कोणाला घ्यायचं असेल तर जसंच मायको बिको या कंपनीचे 2-3 मशीन आपल्या याच्यावर लिंक राहील ना, जागव जाऊन घेऊन टाका. एक नंबर क्वालिटी, 2 मिनिटात पत्रा जॉईन झाला आहे. ठीक आहे, चालेल, निघू आता आपण. करून गेलाय, करा काहीतरी जाऊ तिकडं जाऊन, तिकडं जाऊन करावा. आता हा अर्जुन चाललाय रोटी मारायला. थोडं वावर थोडं कोट्याने वावरातलं पाहून येतो मी तो. जा लवकर पाहून. तर गेले सगळे पोर आता कामाला आणि आता आपण चाललो वणीला. मावडी फाट्यावर आपाच ट्रॅक्टर चालू आहे. आपा चक्कर मारायचा, तिथून झालं लवचा चक्कर मारायचा, नेताना दोघांना एकाला घेऊन ये. आता एक निघू वणीक. आता आलो मी मावडीला आलो इथं. मावडी इकडं आपलं ट्रॅक्टर चालू आहे रोटरी मला बघू वावर आपण नांगरलं होतं बागाचं आणि हा इकडं ड्यूज फायर चालू आपला या वावरात. तर विषय असा आहे का बघू शकता ढेकूळ किती कडक आहे. बघा ढेकूळ किती कडक आहे. खरं हा नागर किती खोल लावेल आपण. बघू शकता की ढेकूळ कडक आहे हा, लय कडक ढेकूळ, फुटता फुटत नाही. आणि हीच दाखवतो तुम्हाला, हे बा ढेकूळ फुटत नाही, बघा शकता. काय चालता येईना असं झालंय आता, असं होतं आज झालंय. आणि हा ढेकूळ लय कडक आहे, आती कडक आहे. जी जमीन नाशिक भेटेल ना हार्ड, ती जमीन कुठं भेटणार. नाशिकमध्ये एवढी हार्ड जमीन आहे, काय नाव तिचं बघा. आता इथं झालं का बा, त्याच्यात विषय असा आहे का तुम्ही बघू शकता ही लाईन अँगलची कशी इड आहे आणि त्या पुढं जाऊन बघा कशी होऊन जाऊ राहिली. तिरपी होईल, मग त्याच्यामुळे असं वळण तिरप मस्त कुटाण्याचे काम होते. तसे स्ट्रगल राहतो प्रत्येक जीवनात. ठीक आहे, चला आता आपल्याला चालू करून देऊ. ते काका येत आहे, त्यांची वाट पाहू 2-5 मिनटं, मग ते आले बघून घेतील आणि मग आपण निघू. वणीला जायचं लवकर लवकर. ट्रॅक्टर तिकडे नागारला चालू नाही का तिकडं, तिकडं तो बागेत चोर नागू राहिला, त्यांचा फोन आला तर येऊन पाहून घ्या, तिकडं जायचं आपल्याला. अवघड आहे बाबा. आणि एक मुद्दे असतो गोष्ट सांगतो तुम्हाला की जे जे छोटे छोटे द्राक्ष बाग तोडताय किंवा काही असं माती करताय तर ते द्राक्ष बागेच्या गल्लीत आहे ना असं मध्ये ओलं करून घ्यायचा, एक तर भरून द्यायचा किंवा या नळ्या पसरून द्यायचा आणि चालू करून द्यायचा मोटर, म्हणजे पाणी ते असे ढेकळं होणार नाही. बघू शकता काही ठिकाणी बारीक ढेकळं व्हायले, काही ठिकाणी जाड राहिले. ते जे दांडावर आहे जे बेड होता ते ढेकळं बारीक होऊन जाता आणि जे गलीत राहत्या ते ढेकळं जाड राहत्या. तुम्हाला लगेच फरक कळतो, काही ठिकाणी जाड बारीक जाड बारीक. ठीक आहे, चला आता निघायचं, ते आले बोलून घेतो, वणीला निघतो. तर आलोय आपण आता तिथं वणीला. बघू शकता तिथं आपला ट्रॅक्टर चालू आहे नागरायला आणि इकडं 1 2 3 4 5 हे 5 1 2 3 4 5 हे 4-5 ट्रॅक्टर चालू आहे लेवल करायला यांचे. खतरनाक काम आहे एकदम. आणि आपला हात इकडं चालू आहे आता मस्त 1-2 सिनेमॅटिक असे खतरनाक विरले काढून घेऊ. भेटू नागर टिकवलो काहीच महिंद्रा.
खतरनाक चालू आहे. बघू शकता डीप बघा शकतो तुम्ही. आता टायर तुम्ही बघा आता पुढे आहे. ई पारा बघू शकता डीप बघा आता किती खोल आहे. असं ट्रॅक्टर उभा असायला भारी वाटत मागं. तर आता बसून बसून काटाळा इकडे लावचा. बघू शकता एवढं एवढं राहिलं आता. हे सगळं आता उद्याच काढायला लागलं. आता इकडे जाऊ, आता निघायचं घरी आपल्याला. चालू आहे कातून लावूच नागरायचं काम एकदम. कसं दिसतं हत्यार. तर ठीक आहे, आता अजून एखाद दोन वळलं मारू आणि निघू घरा. मग आता काय कवर थांबायला इकडे जाऊन अजून जाताना आप्पाला पण न्यायचंय. आप्पाच ट्रॅक्टर मावडी फाट्यावर त्याला घेऊन निघायला लागेल. ठीक आहे, आता गेला पाहू आता. ट्रॅक्टर लावून दिलाय आता आणि आपण निघतोय घरी. सलीम पाहायला भलती काय झाली, पार रस्त्याचा उभा राहिला. याला म्हणताय गाडी बा, बिना ॲक्सिडेंटची चालते आपली गाडी बा. बिना ॲक्सिडेंटची गाडी आहे आपली. रस्त्यातून उभं राहिला बघा कसा. ठीक आहे चला. तर मित्रांनो दिवसभराचं काम आवरून आलो आपण घरी. आता ही फक्त ह्याच पाता राहिला आपला, फक्त 24 पाती जेवढा पात्रा क्लिअर करून झाला म्हणजे झालं. उद्या सकाळी हा पण पत्रा भेटा आपला 9 वाजता. तर ठीक आहे चला आजचा व्हिडिओ संपवू. व्हिडिओ कसा वाटला कमी करून नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.